नमस्कार, आरोग्यमंत्र या तुमच्या आवडत्या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज आपण अल्कोहोल म्हणजेच मद्याच्या सेवनाने आपल्या आरोग्यावर होणाऱ्या काही गंभीर दुष्परिणामांबद्दल जाणून घेणार आहोत. अनेकजण सामाजिक समारंभात किंवा तणाव कमी करण्यासाठी मद्यपान करतात, पण त्याचे आपल्या शरीरावर किती घातक परिणाम होऊ शकतात याबद्दल माहिती असणे खूप महत्त्वाचे आहे. अल्कोहोलचे आरोग्यावर होणारे दुष्परिणाम. यकृतावर परिणाम. अल्कोहोल यकृतासाठी विषारी असते. जास्त प्रमाणात मद्यपान केल्यास फॅटी लिव्हर नावाचा आजार होऊ शकतो, ज्यात यकृतावर चरबी जमा होते. यामुळे यकृताला सूज येऊ शकते. दीर्घकाळ मद्यपान केल्यास यकृत कडक होते, ज्याला लिव्हर सिरोसिस म्हणतात. हा एक गंभीर आजार आहे आणि यात यकृत आपले कार्य करणे थांबवते. मेंदूवर परिणाम. अल्कोहोल थेट आपल्या मेंदूच्या कार्यावर परिणाम करते. यामुळे विचार करण्याची क्षमता कमी होते, निर्णय घेणे कठीण होते आणि स्मरणशक्तीवर परिणाम होतो. जास्त मद्यपान केल्यास मेंदूतील पेशींना नुकसान पोहोचू शकते. अल्कोहोलमुळे मूड स्विंग्स, डिप्रेशन आणि एन्झायटी सारख्या मानसिक समस्या वाढू शकतात. हृदयावर परिणाम. अल्कोहोलमुळे उच्च रक्तदाबाची समस्या वाढू शकते. अनियमित हृदयाचे ठोके आणि हृदयविकाराचा धोका वाढतो. जास्त मद्यपान केल्याने हृदय कमजोर होऊ शकते. पचनसंस्थेवर परिणाम. अल्कोहोल अन्ननलिका, जठर आणि आतड्यांना त्रास देऊ शकते. यामुळे ॲसिडिटी, छातीत जळजळ आणि पोटदुखीच्या समस्या वाढू शकतात. पॅनक्रियाजला सूज येऊ शकते, जो एक गंभीर आजार आहे. रोगप्रतिकारशक्ती कमी होणे. अल्कोहोल आपल्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती कमी करते, ज्यामुळे आपल्याला लवकर संसर्ग होण्याची शक्यता असते. कर्करोगाचा धोका. अल्कोहोलच्या सेवनाने तोंड, घसा, अन्ननलिका, यकृत, स्तन आणि मोठ्या आतड्याचा कर्करोग होण्याचा धोका वाढतो. शरीरातील पोषक तत्वांची कमतरता. जास्त मद्यपान केल्याने शरीर आवश्यक पोषक तत्वे शोषून घेऊ शकत नाही, ज्यामुळे कमजोरी आणि इतर आरोग्य समस्या येतात. सुरक्षिततेसाठी संदेश. मद्यपान करणे आरोग्यासाठी हानिकारक आहे. जर तुम्ही नियमितपणे मद्यपान करत असाल आणि तुम्हाला त्याचे दुष्परिणाम जाणवत असतील, तर कृपया डॉक्टरांचा सल्ला घ्या. व्यसनमुक्तीसाठी अनेक मदत केंद्रे आणि समुपदेशक उपलब्ध आहेत, ज्यांच्या मदतीने तुम्ही एक निरोगी जीवन जगू शकता. आरोग्यमंत्र चॅनेल नेहमीच तुमच्या आरोग्याला प्राधान्य देते.
आम्ही तुमच्यासाठी आरोग्य आणि फिटनेस संबंधी उपयुक्त माहिती घेऊन येत असतो. नवनवीन माहिती आणि आरोग्य टिप्ससाठी आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तसेच तुमच्या मित्र आणि कुटुंबियांनाही हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आरोग्यासंबंधी महत्त्वाची माहिती मिळेल. धन्यवाद. निरोगी राहा आणि आनंदी राहा.